खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजीत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून राहूल खंजिरे, संजय कांबळे, संजय तेलनाडे यांनी मागितली उमेदवारी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून तिघांनी उमेदवारी मागितली असून त्यामध्ये माजी नगरसेवक राहुल खंजिरे, माजी उपनगराध्यक्ष संजय कांबळे व संजय तेलनाडे यांचा समावेश आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी इचलकरंजी मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेसने कंबर कसली असून हा मतदारसंघ काँग्रेसकडेच कायम राहावा हे प्रयत्न देखील त्यांच्याकडून सुरू आहेत.
गेल्या चाळीस वर्षापासून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात एखादा अपवाद वगळता राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं सातत्यानं निवडणूक लढवली आहे. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये येथील आमदार प्रकाश आवाडे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानं ऐनवेळी राहुल खंजिरे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली होती. त्यानंतर राज्यात झालेल्या राजकीय घडामोडीनंतर महाविकास आघाडी स्थापन झाली आणि पुन्हा एकदा राजकारणाला नवी दिशा मिळाली. हा मतदारसंघ राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडेच कायम राहावा अशी मागणी पक्षातील जुन्या जाणकार आणि ज्येष्ठ मंडळींकडून केली जात असली तरी इचलकरंजी मतदारसंघ हा शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाणार ही शक्यता गृहीत धरून इच्छुक उमेदवार मदन कारंडे यांनी आपली वाटचाल जोरदार सुरू ठेवली आहे. त्यामुळे जागा वाटपामध्ये इचलकरंजी मतदारसंघ महाविकास आघाडीच्या कोण कोणाच्या वाट्याला जातो हे तितकंच महत्त्वाचं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी सत्तर हजार मतांची मुसंडी मारली होती. त्यामुळे निश्चितच महाविकास आघाडीच्या नेत्यांचे मनोबल वाढलं आहे. त्यामुळे ही जागा आपल्याच पदरात पडावी याकरिता राष्ट्रीय काँग्रेस आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जोरदार प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघातून काँग्रेस पक्षानं इच्छुकांचे अर्ज मागवले होते. त्यामध्ये शनिवारपर्यंत इचलकरंजीतील तिघांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा जिल्हा काँग्रेसकडे केली आहे. दरम्यान एकोणीसशे बावन्न सालापासून इचलकरंजी मतदार संघ राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे आहे. त्यामुळे यावेळी देखील हा मतदारसंघ आपल्याकडेच राहावा अशी मागणी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेनिथला यांच्याकडे समक्ष भेटून केली आहे. अशी माहिती काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी महानकार्य वृत्त समूहाशी बोलताना दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.